हाय हॅलो, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी सुरुवात केली आहे ती बेड आवरण्यापासून. हा छोटा बेड आहे जो मी आवरायला घेतला आहे. खूप दिवसापासून तो त्याच्या गाद्या वगैरे काढून काही स्वच्छ केला नव्हता. म्हटलं आज सकाळी सकाळी सगळ्यात पहिले हे काम करून घेऊया. तुम्हाला सांगते, हा बेड एवढा छान आहे ना, त्यामुळे मी काही सोफा वगैरे घेण्याच्या विचारात पडत नाही. आणि हा बेड अक्षरशः अगदी 200 रुपयामध्ये घेतलेला बेड आहे. तरी हा कसा तो मी तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर म्हटलं चला बेड वगैरे आवरून घेतला आणि जे कालचे धुतलेले कपडे होते ना ते काढून घेतले. कारण कालचे धुतलेले कपडे मी आज काढते याचं कारण की ना मी घरामध्ये कपडे सुकवते आणि मग कपडे सुकवण्यासाठी मला एक रात्री फॅनखाली ते ठेवावेच लागतात. तर ते सगळं करून झालं. चहा घेतलेला नव्हता आता वेळपर्यंत. तर म्हटलं चला चहा घेऊन फ्रेश होऊया. तर चहा वगैरे घेतला आणि आयांसाठी बनवते आता मी नाश्ता. तर आयांसाठी आज मी व्हेज रोल बनवणार आहे. तर कसं आहे ना की आयांच्या डोळ्याची काळजी मला खूप घ्यावी लागते. तर आयांसाठी ना गाजर वगैरे खायला सांगितले, पण आयान काय तसं गाजर वगैरे खात नाही. तर म्हटलं अशा पद्धतीने त्याला देते जेणेकरून त्याच्या पोटामध्ये गाजर जातील. तर कसं आहे ना की त्याचा नंबर कमी होईल याची तर काय असं काही डॉक्टरनी सांगितलं नाही आहे, पण त्याचा नंबर वाढू नये यासाठी मी पुरेपूर स्वतः काळजी घेत असते. आणि त्याच्या पोटामध्ये डोळ्यांसाठी उपयुक्त असलेले व्हेजिटेबल कसे जाईल याच्याचनुसार मी त्याला नाश्ता, जेवण वगैरे देत असते. तशी ही काकडी खूप गरजेची आहे, पण काकडी ही आयान काही खात नाही, त्यामुळे मी त्याचे पराठे वगैरे बनवूनही आयानला देत असते. तर आपण काळजी नाही घेणार तर कोण घेणार ना, असं आहे. मुलं आणि काही खायला गोष्टी ऐकत नाही. त्यामुळे चला आता आयांचा नाश्ताही इकडे माझा तयार झाला आहे आणि आयान हे खूप आवडीने खाईल हेही मला माहिती आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने आयांचा नाश्ता तयार करून दिला. आयांना नाश्ता दिल्यानंतर तर कपाट उघडलं होतं, म्हणजे कपाटात कपडे ठेवण्यासाठी कपाट उघडलं, पण नंतर समोर हे स्वेटर आणि ते दिसलं. तर म्हटलं चला हेही आता किती दिवस बाहेर ठेवणार ना, थंडी तर संपत आली आहे आणि तसेच कसे ठेवून देणार, 2-2 3-3 महिने आपण बाहेर काढून ठेवतो, त्याच्यावर धूळ तर बसलेलीच असते ना. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस आहे ना धुवूनच स्वेटर वगैरे बेडमध्ये ठेवून देते, मी कपाटात काही ठेवत नाही ते. तर आता म्हटलं धुवायला म्हणजे धुवून घेते आणि नंतर उद्या तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल की मी कसे पॅक करून ठेवणार आहे. तर स्वेटरचं बोलायला गेलं ना तर हे स्वेटर आणि जे हुडी वगैरे आहे ना ती फक्त आमच्या घरामध्ये बेडमधून निघाल्यानंतर कपाटात जाते आणि कपाटातून बेडमध्ये जाते 2-3 महिन्यांनी. घालायला कोणीही मागत नाही, उगाचच काढायची कामं असतात.
असं म्हणजे दरवर्षीचं येते, काढून एक एक दोन दोन स्वेटर काढायचे आणि घालायचे नाही. अहो मुंबईमध्ये गरमीच किती आता तुम्ही मला सांगा, तर खरंच स्वेटरची गरज पडणार आहे का? पण ऐकणार कोण ना नाही. हां, मला लागतं स्वेटर, मी करते यूज, म्हणजे स्वेटर मला लागतंच तर मी घालते. तर एक माझ्याच स्वेटरचा यूज होतो, बाकी ह्या दोघांचे स्वेटर वगैरे काही घातलं जात नाही. तर सकाळी काढलेले जे कपडे होते म्हटलं त्याच्याही घड्या वगैरे घालून घेऊ आणि बेड सगळ्यात पहिले स्वच्छ करू. कारण काय होतं ना बऱ्याच वेळा की आपण म्हणजे सगळं काम वगैरे आवरून आहे ना आपण जेव्हा बेडरूममध्ये येतो ना तेव्हा रिलॅक्स होण्यासाठी येतो आणि जर बेडवर खूप पसारा दिसला ना तर रिलॅक्सेशन तर काही मिळत नाही. तर जरा घड्या घातलेले कपडे मी लगेच कपाटात ठेवून दिले. असं होतं ना कधी कधी आयन बेडवर उड्या वगैरे मारतं आणि घड्या घातलेले कपडे ना पुन्हा विस्कटून पुन्हा मला ते काम करावं लागतं आणि मग माझी होते चिडचिड खूप. तर कपाटात कपडे वगैरे तर ठेवून दिले आणि आज आहे ना मला सगळ्यात मोठे काम करायचे होते ते म्हणजे ह्या ठिकाणी ना मला पेपर किंवा म्हणजे असं काहीतरी काहीतरी लावून आहे ना मला ते पॅक करायचं होतं. कारण त्याच्यामागचं कारण सांगू ना, इथून आहे ना खूप पाली येतात आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओत सांगितले मी कशाला नाही एवढी, पण मला पालींची खूप भीती वाटते. तर एक दोन वेळा मी घरात पाल बघितले तर म्हटलं नाही हे ना मी पॅकच करून टाकते. मिस्टर बोलले की मी करेल पॅक, पण त्यांना काही वेळ मिळत नाही आणि त्यांचं म्हणजे त्यांना वेळ मिळेल ते जेव्हा पॅक करतील तोपर्यंत माझ्या घरात पालींनीच कब्जा करायला नको असं मला वाटलं आहे. म्हणून मी खूप मोठी रिस्क घेऊन इथे उभी राहिली आहे चेअरवर. भीती तर वाटत होती मला चेअरवर उभी राहून हे पॅक करायला, पण पाली घरात येऊन ती पाल बघण्या म्हणजे पालींच्या भीतीपेक्षा मला हे परवडलं का मी चेअरवर उभी राहून हे सगळं पॅक करते. तर चला हे सगळ्यात मोठं आजचं काम माझं झालं आहे, सगळं पॅक करून. आता कसं घरात कुठेही पाल दिसणार नाही. मला माहिती आहे पाल लक्ष्मीचं रूप असतं, ते घरात असणं खूप चांगलं आहे, पण कसं आहे ना तरी पण अहो कधी कधी आपण किचनमध्ये घाई गोंधळात असतो आणि आपण म्हणजे कधी कधी जेवण वगैरे पण उघडे राहून जातं आणि काही काही गोष्टी घडायला वेळ लागत नाही ना, त्यामुळे मी सगळ्यात पहिले ते काम आज करून घेतलं. तर हे आहे लसूण आणि अद्रक. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेच होते की मला आलं लसणाची पेस्ट बनवायचीच आहे, तर म्हटलं चला हे पण करून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय झालं ना, काल मला बिलकुल रात्री झोप लागत नव्हती, तर मी 4 वाजेपर्यंत जागी होती आणि एक मस्त मूव्ही पण बघितला मी. पण मूव्ही बघता बघता मी हे अद्रक आणि लसूण नाही म्हणजे लसूण सोलून ठेवला होता, अद्रकचे कट पीसेस वगैरे करून ठेवले होते, त्यामुळे आज आहे ना मला काही जास्त वेळ लागला नाही. हे काम माझं म्हणजे हे काम करायला काही जास्त वेळ लागला नाही, लवकर पेस्ट वगैरे करून ठेवून दिली फ्रीजमध्ये, म्हणजे आता माझं आठवड्याचं टेन्शन मिटलं. तर त्यानंतर आहे ना मी घेतलं होतं अद्रक आहे ना छोट्या किसणीवर किसायला. तर तुम्ही आता म्हणाल पेस्ट बनवून ठेवली मग हे कशासाठी, तर हे मला चहासाठी लागतं, बिना अद्रकचा चहा मला काही आवडत नाही, त्यामुळे हेही वेगळं किसून मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर चला एवढे सगळं कामं आवरता आवरता एका साईडला स्वेटर वगैरे भिजत होते. एवढ्या वेळ भिजल्यामुळे ते धुण्यासाठी काही जास्त मेहनत लागणार नाही, त्यामुळे पटकन माझे आता स्वेटर धुवून होतील. तर चला मी स्वेटर धुवून घेते.
तर चला सर्व स्वेटर धुवून असे आता इथे मी सुकत टाकले आहे. संध्याकाळचे 5:30 वाजून गेले आहेत. तर मी तयार होते आता बाहेर जाण्यासाठी. बाहेर म्हणजे मला बाजारात जायचं आहे आणि आज बाजारात कोणत्या हालतमध्ये जाणं गरजेचं आहे, कारण सर्व भाजीपाला संपला आहे. तर चला बाजारातून मी काय काय आणलं हे उद्या तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.